कविता जरी तुझिया सामर्थ्याने. कवी मंगेश पाडगावकर. जरी तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशाही दाही, जरी तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशाही दाही, मी फूल तृणातील इवले उमलणार तरीही नाही. शक्तीने तुझिया दीपुनी तुझ करतील सारे मुजरे, शक्तीने तुझिया दीपुनी तुझ करतील सारे मुजरे, पण सांग कसे उमलावे ओठांतील गाणे हसरे. जिंकील मला दवबिंदू जिंकील तृणाचे पाते, जिंकील मला दवबिंदू जिंकील तृणाचे पाते, अन स्वतःस विसरून वारा जोडील रेशमी नाते. कुरवाळीत येतील मजला श्रावणातील जळधारा, कुरवाळीत येतील मजला श्रावणातील जळधारा, सरसरून भिजळी पाने मज करतील सजल इशारा. रे तुझिया सामर्थ्याने मी कसे मला विसरावे, रे तुझिया सामर्थ्याने मी कसे मला विसरावे, अन रंगाचे गंधाचे मी गीत कसे गुंफावे. शोधित धुक्यातून मजला दवबिंदू होऊन येतू, शोधित धुक्यातून मजला दवबिंदू होऊन येतू, कधी भिजलेल्या मातीत मृदू सजल सुगंधित होतू. तू मलाच विसरून यावे मी तुझ्यात मज विसरावे, तू मलाच विसरून यावे मी तुझ्यात मज विसरावे, तू हसत मला फुलवावे मी नकळत आणि फुलावे. जरी तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशाही दाही, मी फूल तृणातील इवले उमलणार तरीही नाही.